मागे मागे या. भैया भाऊ, मागे सरका. संकेत दादा आणि त्या दो हे पण फुलं पण मागे करा.
अरे सगळ्यांनी गर्दी केली.
परत गर्दी.
मागे मागे मागे.
मागे देश के नौजवानों.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.